आजपासून राज्यात शाळांची घंटा वाजलीय. शालेय शिक्षणमंत्री दादा भुसे यांनी आदिवासी बहुल सटाण्याच्या तुंगण दिगर शाळेत उपस्थित राहून शालेय प्रवेशोत्सव साजरा केला. यावेळी प्रारंभी नवागत विद्यार्थ्यांचे औक्षण करून सजवलेल्या बैलगाडीतून काढली मिरवणूक. पारंपरिक संबळ व आदिवासी नृत्य थाटात काढली मिरवणूक. मिरवणूक मार्गात आकर्षक रांगोळी काढण्यात आली तर पताका लावून सजवण्यात आले होते. नवागत विद्यार्थ्यांचे पावलांचे ठसे, फुलांचा वर्षाव करून जोरदार स्वागत करण्यात आले. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या मोबाईलवरून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विद्यार्थी व पालक व शिक्षकांशी संवाद साधला. शाळेला भेट देण्याचे आश्वासन दिले. यावेळी विद्यार्थ्यांना आमरस पुरणपोळीचे मिष्टान्न भोजन देण्यात आले. स्वतः मंत्री दादा भुसे यांनी विद्यार्थ्यांना जेवण वाढले. विद्यार्थ्यांसह जेवणाचा आनंदही लुटला. शाळा प्रवेशानिमित्त शाळेच्या प्रांगणात एक पेड माता के नाम हा उपक्रम राबवण्यात आला.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज विद्यार्थ्यांचा प्रवेश शाळेमध्ये सुरू होतो आहे आणि या निमित्ताने स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब, स्वतः माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब यांच्यापासून तर सर्व सन्माननीय मंत्रीगण, सर्व सन्माननीय खासदार महोदय, सर्व सन्माननीय आमदार महोदय आणि स्थानिक पातळीवरचे सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी, त्याच्यासोबतच विभागाचे सर्व अधिकारीगण, स्थानिक पातळीवरच्या शाळा व्यवस्थापन समिती, विद्यार्थ्यांचे पालक, ग्रामस्थ या आणि इतर विभागांचे अधिकारीगण आज विद्यार्थ्यांच्या पहिल्या दिवसाचं स्वागत करण्याच्यासाठी प्रत्येक शाळेमध्ये त्या ठिकाणी उपस्थित आहेत. मला वाटतं की अशा या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना एक उत्साह त्या ठिकाणी द्विगुणित होईल आणि आजच्या दिवसापुरतं हे स्वागत राहणार नाही. येणाऱ्या काळामध्ये त्या शाळेच्या काही अडीअडचणी असतील, त्या शाळेमध्ये काही सुधारणा करण्याची गरज असेल, विद्यार्थ्यांच्या काही सकारात्मक सूचना असेल, त्या सर्व गोष्टींचं निराकरण करणं आणि एकंदरीत गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण विद्यार्थ्यांना देण्याचा संपूर्ण विभागाच्या वतीने त्या ठिकाणी नियोजन आणि मानस आहे.
आता सुट्टी संपली, आणखी थोडी सुट्टी पाहिजे होती असं वाटलं का?
काय बोलतात?
बंद झाली का सुट्टी? करा. नाव आपल्या शाळेचं नाव लौकिक वाढवा, आपल्या देशाचं नाव लौकिक वाढवा. खेळा. पालकांना देखील खूप खूप शुभेच्छा, शिक्षकांना देखील शुभेच्छा. तुम्ही हिवाळी शाळेचं उदाहरण द्या नंतर.
साहेब, या गावातला एकही
पालकांना देखील खूप खूप शुभेच्छा आणि खऱ्या अर्थाने विद्यार्थ्यांना देखील खूप खूप शुभेच्छा.
शिक्षक कुठे?
जय महाराष्ट्र, सगळ्यांना शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. आणि एकदा तुमच्या शाळेला भेट द्यायला येतो मी दादाजी.
साहेब, मांगी तुंगीचा किल्ला या परिसरामध्ये ही शाळा आहे.